सर्वात आत्ताशी आम्हाला पस्तावा आला की विमानतळ झाल्याबद्दल. ह्या विमानतळ जर नसतं झालं तर निवडणुकीचं पाणी आमच्या गावात आलं असतं. जवळजवळ आमचं दीड ते दोन हजार हेक्टर क्षेत्र हे बागायती खाली असते आणि सर्व शेतकरी समृद्ध झाले असते.
इलेक्शन आले, इलेक्शन पुरतं मग काहीतरी दोन दोन हजार रुपये खात्यावर पाठवा, हे करा ते करा. तर एवढ्यापुरतं आता शेतकरी बी विचारवंत झालेला आहे. प्रत्येक माणूस कोणाच्या हिताचं काम करतोय, को शेतकऱ्याच्या हिताचं कोण काम करतंय, असा निर्णय आता शेतकरीसुद्धा मतदानाच्या माध्यमातून घेणार.
नोकरीसाठी जवळजवळ मी महावितरण यामध्ये महापुरुषन, त्याच्यानंतर मॅ मॅट्रो, त्याच्यानंतर माझगाव डॉकयार्ड, त्याच्यानंतर एम I D C, बरेच ठिकाणी प्रयत्न केले. अजूनही पेपर देतोय, पण अजून काय तशी त्यामधून आउटपुट नाही आलेलं. आलेले निकाल पण कळत नाही किंवा झालेल्या भरत्यासुद्धा कळत नाही. सरकार त्यावरती काय करतंय हे सुद्धा कळत नाही.
शिर्डीचा विकास एकदम ठप्प झाला आहे. आजच्या तारखेत जेव्हा मोदीजी काशीचे खासदार झाले तेव्हा त्यांनी काशीचा कायापालट करून टाकला. आज काशीत जी लोकांची लोकसंख्या, भाविकांची संख्या असायची ती आता त्यांची दसपटीने वाढली आहे. शिर्डीची भाविकांसाठीही काहीही कसल्याही प्रकारचं काहीही केलेलं नाहीये आणि नागरिकांसाठी, मतदारसंघातल्या नागरिकांसाठी कसलाही विकास झालेला नाहीये.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी मतदारसंघातील मतदारांना विद्यमान खासदाराने केलेल्या कामाच्या बद्दल समाधान आहे की काही समस्या आहेत, याबद्दल आपण जाणून घेऊया. रेखाताई, काय वाटतंय, सध्या जे खासदार आहेत शिवसेनेचे sadashiv lokhande यांच्या कामावर आपण समाधानी आहात का?
हे विद्यमान खासदार आता दोन वेळा शिर्डी मतदारसंघातून खासदार होऊन गेले, तिसऱ्यांदाही त्यांची हॅट्रिक करण्याचा, त्यांचा विक्रम करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. आणि आजपर्यंत मागे दोन हजार एकोणावीसला साई शताब्दी वर्ष जेव्हा होतं तेव्हा आलेला निधी, त्या निधीचा जर हिशोब पाहिला तर शिर्डीत कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाहीये. आणि त्याच्यानंतर दोन हजार तेवीस मध्येही सहाशे कोटीचा निधी शिर्डीच्या विकासासाठी आला, त्याचाही कुठलाही इथं काहीही गंधही दिसत नाहीये. शिर्डीचा विकास एकदम ठप्प झाला आहे. आजच्या तारखेत जेव्हा मोदीजी काशीचे खासदार झाले तेव्हा त्यांनी काशीचा कायापालट करून टाकला. आज काशीत जी लोकांची लोकसंख्या, भाविकांची संख्या असायची ती आता त्यांची दसपटीने वाढली आहे. शिर्डीची भाविकांसाठीही काहीही कसल्याही प्रकारचं काहीही केलेलं नाहीये आणि नागरिकांसाठी, मतदारसंघातल्या नागरिकांसाठी कसलाही विकास झालेला नाहीये. तसं पाहायला गेलं तर सगळ्याच प्रकारचा पाण्याचा सगळे सगळे प्रॉब्लेम शिर्डीत खूप मोठ्या प्रमाणात आहे. भाविकांसाठीही खूप प्रॉब्लेम आहेत. प्रत्येक ठिकाणी त्यांच्यासाठी स्वच्छालय पाहिजे, काय पाहिजे काय पाहिजे. साईबाबा संस्थांकडनं जेव्हा आता काशीमध्ये अयोध्येमध्ये विमानतळ बनवलंय तर तिथं केंद्र सरकारने पैसा घातलाय आणि शिर्डीत विमानतळाला साईबाबा संस्थांचा पैसा गेलाय. प्रत्येक ठिकाणी साईबाबा संस्थांचे कोट्यवधी रुपये जातात, पण शिर्डीत कुठल्याही प्रकारचा विकास भाविकांसाठी म्हणा किंवा शिर्डीतल्या मतदारांसाठी म्हणा किंवा इतर नागरिकांसाठी कसल्याही प्रकारचा विकास शिर्डी शिर्डीत होत नाही. त्या आणि ह्या पार्श्वभूमीवर आता शि महाराष्ट्राची जर आपण गती पाहिली सरकारच्या ह्याच्याने तर shiv sena, काँग राष्ट्रवादी congress, भाजप सगळे एकत्र येऊन काय करणार आहेत? मग आता मतदारांनी कोणत्या पक्षावर विश्वास ठेवावा हाच मतदारांचा प्रश्न राहिला आहे. कोणाला कोणाला कोणत्या पक्षाला मतदान करावं, कोणत्या पक्षाच्या बरोबर जावं, जो पण निवडून येईल तो उद्या एकत्रच होणार आहे आणि सगळे एकत्र होऊन काय करायचं ते शिर्डी मतदारसंघाची हीच अवस्था आहे की काहीही कोणीही कोणत्याही अपक्ष जरी निवडून आला शिर्डी नगर पंचायतमध्ये तरी तो एकाच जागेवर जाऊन स्थिर होतो. मनसेमधनं येऊ द्या नाही तर कुठूनही येऊ द्या, तो नगरसेवक नगरपदावर जातो तेव्हा तो एकाच पक्षाचा होऊन जातो. तशी महाराष्ट्राची अवस्था झालेली आहे. त्यामुळे शिर्डीतलेच मतदार नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातले मतदारच संभ्रमात आहे की काय करायचं, कोणाला मत करायचं, माणसाकडे बघायचं. आम्हाला भारत सर भारत लोकसभेवर पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीजीच पाहिजेत. ते तो जी विकास करू शकता तो विकास भारताचा कोणीच करणार नाहीये. पण आज महाराष्ट्राची अशी हालत आहे की आम्ही मोदींवर विश्वास ठेवून कोणावर इथं महाराष्ट्रात भरोसा ठेवायचा? मोदी जे त्यांनी जे आता महांकालला कॉरिडॉर बनवलंय कॉरिडॉर बनवलंय तिथं जर तुम्ही बघितलं तर आज तिथली भाविकांची संख्या, तिथला विकास, काशीचा विकास, अयोध्येचा विकास, तिथले खासदार कोणत्या पदावर नेऊन पोहोचवतायत आणि शिर्डी मत शिर्डी मतदारसंघात निवडून येणारे खासदार आता ते हॅट्रिक करणार आहेत, त्यांनी शिर्डीचा काय विकास केला, शिर्डीसाठी त्यांनी काय निधी आणला आणि जो निधी आणला तो आणला तर तो गेला कुठे, त्यांनी तो दाखवला पाहिजे, हिशोब दाखवला पाहिजे. अशी सगळ्या मतदारांची आमची इच्छा आहे. हा गोंधळ आमच्या मनात आहे की काय शिर्डीचाच विकास का नाही.
आज महाराष्ट्रामध्ये shiv sena असो किंवा राष्ट्रवादी यांच्यामध्ये जी फूट पडलेली आहे त्या फुटीचा परिणाम आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये कसा होऊ शकतो, काय वाटतं आपल्याला?
फूट पक्षांमध्ये फूट पडली आहे. महाराष्ट्राच्या जे मुंबईत जर तुम्ही विचार केला तर पदावर बसलेले जे मोठे मोठे दिग्गज आहेत त्यांच्याकडे पैशाची कमी नाही आहे. ते पैसे भरून त्यांची पदं परत एकदा विकत घेतात. ते पूर्ण मोदी सारखे जे नेते की जे संन्यासी आहे त्यांना कशाशीच काही घेणं देणं नाही आहे, पण विकासासाठी किंवा त्यांना कशासाठी तरी पे पैशाची गरज आहे आणि हेच लोक ते पैसा पुरवून ज्यांनी आजपर्यंत भ्रष्टाचार केला तेच त्यांना पैसे पुरवतात आणि तेच तेच पदावर बसतात. मग ते कोणत्याही पक्षाचे असले तरी इथं कोणालाच काहीच फरक पडत नाही. फरक फक्त मतदारांवरच पडतो या गोष्टीचा.
सागरजी, आपल्याला खासदारांकडून काय अपेक्षा आहेत? कारण आपलं शिक्षण किती आहे, आपण सध्या काय करता?
सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे माहिती आहे का, आज जी तरुण पिढी त्यांचे बरेचसे पोस्ट ग्रॅज्युएट झालेले, शिक्षण झालेले, पण त्यांना पाहिजे तसं रोजगार इथं उपलब्ध नाही. बरेचसे आसपासच्या जे आहे ना खेडापाड्यावरील लोक, चांगले सुशिक्षित मुलं वगैरे इथं आज आहे ना हॉटेल लाईनला वगैरे काम करतात, चांगले शिक्षण वगैरे झालेले, पण शिर्डीच्या विकासामध्ये हा विषय कधीच नाही घेतला का इथं या मतदारसंघामध्ये जे तरुण पिढी आहे त्यांना इथं रोजगार उपलब्ध करून द्यावा किंवा काय करावा. कारण आजकाल असं झालेलं आहे का मुलाचं इन्कम सोर्स फार कमी झालेला आहे, पण खर्च वाढलेला आहे. कुट कौट त्याच्यावरती कौटुंबिक जबाबदाऱ्या भरपूर आहे, घरातील खर्च म्हणा किंवा आई वडिलांचा वगैरे जो खर्च आहे तो भरपूर वाढलेला आहे, अतिप्रमाणात झालेला आहे वाढत्या महागाईनुसार. पण मग असं तसं पाहिजे तर इथं ह्या मतदारसंघामध्ये तेवढं हे नाही केलेलं आहे. इथल्या प्रत्येक जे नेते लोक आहे ज्यांनी जे पक्षामध्ये आले किंवा त्यांनी त्या निवडणुकामधून जे माध्यमातून त्यांनी प्रतिनिधित्व केलं आहे, पण असा इथं विकासाचा काहीच नाही. हे बोलताय काही असं करूया तसं करूया, फक्त याच्यावरती क्वेश्चन मार्क आहे. हे कधी होईल? जोपर्यंत मुलांचं वय निघून जाईल तरुण पिढीचं, मग हे त्यावेळेस आणणार, मग बाकीची पिढी काय करणार? एवढंच बोलतो की जे कुणी पण आहे, जे प्रतिनिधी आहे त्यांनी याच्यावर विचार करावा, बरोबर तरुण पिढीसाठी लवकरात लवकर इथं रोजगार निर्माण करून द्यावा, जेणेकरून शिर्डीचाही विकास होईल आणि आजूबाजूचे जेवढे पण कनेक्टेड आहे जेवढे खेडे त्यांचा पण विकास होईल. एवढंच बोलतो.
मनोज जरांगे पाटलांचं जे आरक्षण, मराठा आरक्षण सुरू आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतं आणि त्याचा परिणाम आगामी निवडणुकीवर कुठपत होऊ शकतो?
हां, नाही नाही त्याच्यावरती तर परिणाम होणारच आहे, याच्यात काही विषयच नाही. कारण मनोज जरांगे पाटील यांचं जे आरक्षणासाठी जी तळमळ आहे हे फारशी एकदम फार तळागाळातून त्यांनी जे केलेला जमा वगैरे सगळं, पण मग यामध्ये आरक्षण प्रत्येक जे आरक्षणाबद्दल जे बोललं जात आहे, पण बाकीच्या जे आरक्षण आहे त्या लोकांनी काय गरज आहे त्यावरती, हा पण सरकारने विचार करावा.
आपलं शिक्षण किती झालेलं आहे, काय करता?
आता माझ माझं दादा जवळजवळ मी नाही का the I T I pass out आहे, इलेक्ट्रिशियन ट्रेड आहे. त्याच्यानंतर मी डिप्लोमा सिव्हिल केलेला आहे. आज मी प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करतो आहे. मला पे पेमेंट भेटते पंधरा हजार रुपये, त्यात माझा घर खर्च वगैरे बारा तेरा हजार रुपये सर्व, बाकीचा खर्च तीन एक हजारासाठी मला काम करावं लागतंय.
नोकरीसाठी कुठे कुठे प्रयत्न?
केले आणि काय यश नाही मिळालं?
नोकरीसाठी जवळजवळ मी महावितरण यामध्ये महापुरुषन, त्याच्यानंतर मॅ मॅट्रो, त्याच्यानंतर माझगाव डॉकयार्ड, त्याच्यानंतर एम I D C, बरेच ठिकाणी प्रयत्न केले. अजूनही पेपर देतोय, पण अजून ते तशी त्यामधून आउटपुट नाही आलेलं. आलेले निकाल पण कळत नाही किंवा झालेल्या भरत्यासुद्धा कळत नाही. सरकार त्यावरती काय करतंय हे सुद्धा कळत नाही. माझ्यासारखे असे बरेच मित्र कंपनी आहे का ते एक्झामला जातात, त्याचा रिझल्ट काय लागलेला काय हे कोणापर्यंत कुठपर्यंत कळतही नाही. सगळं ऑनलाईन सिस्टम केलेलं आहे. ऑनलाईनमुळं फक्त पेपर ऑनलाईन होतात, फीज वगैरे घेतली जाते बरीचशी. जिथं दहा जागा राहतात तिथं जवळजवळ दोन लाख तीन लाख फॉर्म भरून घेतलेले जातात, त्याच्या मागे फीज घेतली जाते. प्रत्येकाकडून हजार हजार एक दीड हजार रुपये फी असते. प्लस तो विद्यार्थी किंवा तो कॅन्डिडेट तिथं एक्झामला जातो, एक्झाम देतो, तिथं त्याच्या बऱ्याचशा गोष्टी गोष्टींना त्याला अडचण असते, पण तरी तो तो कॅन्डिडेट त्या परीक्षेला बसतो, पण त्याचा आलेला रिझल्टच त्याच्यापर्यंत पोहोचत नाही किंवा तो शोही केला जात नाही का याच्यामध्ये किती उत्तीर्ण झाले किंवा अनुत्तीर्ण झाले हे काहीच कळत नाही, किंवा हा वेटिंगला आहे का काय, काहीच कोणत्या गोष्टी कळत नाही. फक्त एवढंच यांच्या डोक्यात आहे की एक्झाम घेणे, त्याच्यातून फंडिंग गोळा करणे, बस त्याच्यावरती क्वेश्चन मार्क गेला जातो बस.
आपण शिर्डी मतदारसंघातील निळवंडे परिसर असो, काकडी एअरपोर्ट असो किंवा शिर्डी परिसर असो, तीन ठिकाणच्या मतदारांशी आपण चर्चा केली. कभी कहीं खुशी है, कहीं गम है. निळवंडे निळवंडे धरणग्रस्त जे होते गेले पन्नास वर्षापासून पाण्यापासून वंचित होते आणि या सहा महिन्यापूर्वी नरेंद्र मोदींनी निळवंडे धरणाचं पूजन करून कॅनलद्वारे पाणी सोडल्यानंतर जी खुशी आहे ती आपण बघितली. तर दुसरीकडे मतदारसंघातील जे बेरोजगार आहेत त्यांचा प्रश्न आहे आणि शिर्डी कॉरिडॉरच्या बाबतीमध्ये जे नागरिकांमध्ये मागणी आहे की जर शिर्डीचा वाराणसी किंवा महाकालप्रमाणे जर विकास झाला तर निश्चितप्रमाणे पणे लाखो युवकांना इथे बेरोजगार युवकांना रोजगार मिळण्याची शक्यता आहे.
आता खासदारनी लक्ष घातलं पाहिजे का जे मोठे मोठे संघ आहे प्रक्रिया करून दुधावर पॅकिंग करणारे, त्यांचे आज भाव सारखेच आहे, एक रुपया उतरलेला नाही आहे. आणि इकडं दुधाचे भाव तीस रुपयाने आले, तिकडचे पन्नास रुपये त्यांच्यावाले गाईच्या दुधाचाच भाव. तर त्याच्यात लक्ष घालून हे संघावाले एकत्रित बसून सगळेजण निर्णय घेतात का सगळीकडे एकच भाव करायचा. कोणताही उत्पादक कुणीकडे जरी गेला तर तिकडे बी म्हणजे भराभर भाव खाली आणतात. जिथं चाळीस रुपयाचा भाव होता चाळीसपासून तर आता तीस रुपयावर भाव तिच्यापेक्षा कमी आलेला आहे. तर तिकडं लक्ष घातलं पाहिजे. प्रत्येक शेतकरी काही जाऊन सनी तिथं हे करू शकत नाही, त्याचा आवाजही निघू शकत नाही याचा. आता दुसरी गोष्ट, जवळपासचं जे काही शिर्डीच्या परिसरामध्ये आता आता मी तर अगोदरच निर्णय घेतलेला होता का फळबागाकडे जायचं, कारण लेबर मिळत नाही. शासनाने आता जे काही फुकट शिदा वगैरे द्यायची व्यवस्था केलेली आहे, त्याच्यामुळं आता कामाची काही कोणाला गरज नाही. आणि दुसरी गोष्ट अशी, शिर्डीमध्ये शिर्डीमध्ये माणूस सकाळी मोकळ्या मोकळ्या जरी गेला तर हजार एक रुपये कमवून आणतो. दोन चार हॉटेलाचे रूम त्यांना दिल्या पॅसेंजरला, ते पैसे आणतो. त्याच्यामुळं कामाची गरज काही परिसरात राहिली नाही. जो स्वतः करीन त्यांनाच हे करावं लागतं. आता परिस्थितीची आपला देश शेतीप्रधान आहे. शेतकऱ्याला इथून पाठीमागचा विषय पाहिला, आत्महत्या करायची पाळी शेतकऱ्यांना आले आत्तापर्यंत बऱ्याच वेळेला. आता सरकारला दोन्ही गोष्टी सांभाळणं गरजेचं हे इथपर्यंत बरोबर आहे, पण त्यावेळेला शेतकऱ्यांनी स्वतःचा पैसा त्याच्यात घालून जे गिराईक आहे त्यांना बी त्रास नाही झाला पाहिजे, पण शेतकरी बी मेला नाही पाहिजे. नाही तर शेतकरी कांदे फेकून देतो, मेंढ्या घालितो, एक टमाटे टमाट्यामध्ये मेंढ्या घालायची पाळी येते, याच्यामध्ये भेंडीमध्ये मेंढ्या शेळ्या मेंढ्या घालायची पाळी येते, म्हणजे तो तोडायचे सुद्धा पैसे होत नाही. आजही असं आहे, आता मी शिर्डीवरून सकाळी फुलं आणली पूजाला, पंधरा रुपये किलो फुलं आहे, तो पंधरा रुपये किलो तोडायला सुद्धा कोणी माणूस तयार होणार नाही. आज अशी मार्केटची परिस्थिती आहे. तेव्हा खासदार साहेबांनी किंवा पंतप्रधान साहेबांनी ह्या सगळ्यांचा विचार करून शेतकरी समाधानी राहायला पाहिजे आणि समाज समा समाधानी राहायला पाहिजे, असे निर्णय घेतले पाहिजे. आणि मग एखाद्या वेळेला दोन पैसे शेतकऱ्याला मिळायला लागले याच्या ऊसापासून पेट्रोल तयार करण्याकरता, तर ते लगेच बंद करून टाकायचं. आता काही वेळेला साखरेची परिस्थिती अशी का दुसऱ्या दुसऱ्या सीजनपर्यंत पेमेंटचा पत्ता नाही, पेमेंट मिळत नव्हतं. आणि आता दोन पैसे मिळायचे तर त्यांना बी जास्त नका, पण कमीत कमी त्यांना बी एक प्रगती करायच्या दृष्टीनं, कारण निसर्गावर अवलंबून आहे शेतकऱ्याचं. शेती म्हणजे काय बाबा आपला कारखानदारी नाही आहे. निसर्गाचे एखादा फटकाला आता समजा गहू बरे, पण जर गार गारचं गारपीट झालं, वातावरण बदलत राहतं, जमीनदोस्त होऊन जाणार, अशी परिस्थिती होती. तेव्हा शेतकऱ्यांनी बी समाधानी राहायच्या दृष्टीनं जर निर्णय घेतले, नुसते मग इलेक्शन आले, इलेक्शनपुरतं मग काहीतरी दोन दोन हजार रुपये खात्यावर पाठवा, हे करा ते करा, तर एवढ्यापुरतं आता शेतकरी बी विचारवंत झालेला आहे. प्रत्येक माणूस कोणाच्या हिताचं काम करतोय, को शेतकऱ्याच्या हिताचं कोण काम करतंय, असा निर्णय आता शेतकरीसुद्धा मतदानाच्या माध्यमातून घेणार. तेव्हा खऱ्या निष्ठेने समाजाचंही बी आणि शेतकऱ्याचंही बी दोन्ही समतोल राहीन अशा दृष्टीने निर्णय जर घेतला तर ह्या इलेक्शनमध्ये आता मोदी सरकारवर लोकांची भावना आहेच आहे, परंतु स्थानिक लेवलवरही बी खासदाराची काय परिस्थिती आहे, खासदार किती वेळाला गावाकडे लक्ष देतात, गावाच्या भेटी घेतात, अडीअडचणी पाहतात, याच्यावर बी वेगवेगळ्या ठिकाणचे लोक विचार करणार आहे, अशी अशी परिस्थिती आहे.
तुम्ही अवस्थाबद्दल बोलतो, ती अवस्था अशी झाली आम्हाला सर्वात आत्ताशी आम्हाला पस्तावा आला की विमानतळ झाल्याबद्दल. ह्या विमानतळ जर नसतं झालं तर निवडणुकीचं पाणी आमच्या गावात आलं असतं. जवळजवळ आमचं दीड ते दोन हजार हेक्टर क्षेत्र हे बागायती खाली असते आणि सर्व शेतकरी समृद्ध झाले असते. ते विमानतळ ज्या विमानतळ जे झालं, विमानतळ झाल्यामुळं काय झालं माहिती आहे का, ठराविक लोकांनाच काम लागलं, ते पण गावातले नाही, बाहेरचे भरले त्यांनी. आणि ज्यांनी शब्द दिला होता का आम्ही गावचे घेणार आहे, आणि आमच्या गावचे जे कर्मचारी ते फक्त सफाई कर्मचारी म्हणून ज्यांनी जे ज्या वेळेस अधिकाऱ्यांनी सांगितलं का तुमच्या गावचे घेईन ते बदलून गेले. त्यानंतर दुसरे अधिकारी आले, दुसरे अधिकारी आल्यानंतर त्यांनी जे भरती केले ते सर्व पैसे घेऊन भरती केले. आजही तोच प्रकार चालू आहे. आजही पैसे घेतल्याशिवाय इकडे विमानतळात कोणतीच भरती होत नाही. तुम्ही त्याची चांगली खात्री निश्चय करा. त्याच्यामध्ये त्यांनी पी यू पी घेतलेले किती आहे, बाहेरचे किती आहे. आणि दुसरे का जे विमानतळ झाले का तिराले जे नेते तिराले सक्षम आहे आणि लक्ष देणारे, कारण त्यांचं कणी त्यांना काम करून घ्यायचं आहे. तसं इकडे कोणी नेताच नाही ना. आज तुम्ही अवस्था पाय, काय विमानतळाची अवस्था आहे, काय हे विमानतळ वाटतं का तुम्हाला? अहो इकडं जे बाहेरचे कस्टमर येते त्याला का अक्षरशः कणी घाम येतो, कारण त्यांना का लांबून राहत्या हा पत्रा आहे, हा पत्रा उन्हाने तापवतो, इकडे टेम्परेचर जास्त आहे त्याच्यामुळं. आणि एक निष्कृष्ट प्रकारचं काम केलेलं आहे. तुम्ही एकदा वावधान जर आलं किंवा वारा उन्हाळ, आमची मागणी अशी आहे का ज्यांनी आम्हाला विमानतळाला ज्यांनी पहिले जे शब्द दिले होते, जे इतिवृत्त दिलं होते त्याच्यानुसार आम्हाला द्यावा.
तुमची मागणी काय आहे?
ते म्हणले होते तुम्हाला रस्ता पाणी देऊ. आज ते बांधकाम केलेलं आहे, ती बिल्डिंगचं कणी आपली पाणी टाकी बांधलेली आहे, तिचं अजून कामं पण नाही झालं तरी ती पडली. आणि त्यांनी स्वतः बोर्ड लावलं का हे बांधकाम धोकादायक आहे, इकडं कोणी थांबू नये, त्यांनीच बोर्ड लावलेला आहे आणि तिचं उद्घाटन पण नाही झालं आणि तिचं कामं पण नाही चालू. दुसरी गोष्ट जे सर्वात महत्त्वाचं ग्रामपंचायतीला जे गावासाठी जे सर्वात महत्त्वाचा जो निधी राहतो की आपल्या गा गावाला प्रगती करायसाठी त्याला ग्रामपंचायत निधी म्हणतात. ते शासनाकडे जवळ सात कोटी यांचं थपलेलं विमानतळाकडं, हे विमानतळ ज्या वेळेस दिलं द्यायला पाहिजे त्यांनी आणि ते घ्यावंच लागणार आहे. ते ते जर दिलं सात कोटीमध्ये आमच्या गावाचा विकास करायला आमची ग्रामपंचायत भक्कम आहे.
खासदारांनी काय केलं पाहिजे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
खासदारांनीच बहुतेक इकडे लक्ष टाकायला पाहिजे. जे आम्ही जो आमचे आम्ही जे खासदार आणि आमदार किंवा खासदार आमदार निवडून दिलेले त्यांनी गावामध्ये आणि विमानतळामधला जो जे काही प्रश्न राहिलेले ते त्यांच्या मध्येच त्यांनी सोडवला पाहिजे. तर त्यांना आम्ही हजार वेळा सांगितलेलं आहे, खासदार येत्या त्यांना सांगितलेलं आम्हाला काही आमचं असं निधी गुंतलेला आहे, प्रत्येक कोणी मंत्री होतो आम्ही त्यांना प्रत्येक वेळेस निवेदन दिलेले आहे, पण त्यांनी आतापर्यंत का काही लक्ष दिलेले नाही. एम I D C हा विमानतळवाले हा म्हणत्या आणि ते पण हा म्हणत्या, पण हा प्रश्न आहे तसाच.
राहिलेलं आहे.
आमचं साईबाबा इंटरनॅशनल एअरपोर्ट सुरू होऊन आजपर्यंत सात वर्षे पूर्ण झालेले आहे. ज्या अपेक्षेने शेतकऱ्यांनी कवडीमोल किमतीने जमिनी विमान प्राधिकरणासाठी दिल्या, त्यांनी आम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की प्रत्येक कुटुंबातील एक मुलगा कामाला घेतला जाईल, गाव मॉडेल सिटी बनवल्या जाईल, गावातील अंतर्गत रस्ते, भूमिगत गटारी आणि परिसराचा पूर्ण विकास केला जाईल. परंतु दिलेल्या आश्वासनांपैकी कुठलंही आश्वासन सरकारनं पाळलेलं नाही. येणाऱ्या निवडणुकांमध्ये देखील ज्या लोकप्रतिनिधींनी म्हणजे खासदार साहेबांनी ह्या विमानतळाकडं केंद्र सरकारकडे नेऊन घालण्याचा जो प्रयत्न करायला पाहिजे होता त्यांनी देखील काही केलेलं नाही. राज्य सरकारनं खूप घोषणा खूप केल्या, परंतु अद्याप एकही घोषणा त्यांची सत्यात उतरलेली नाही. नाईट लँडिंग असेल किंवा गावातील मूलभूत सुविधा असतील, साईबाबा हे एक ख्यात इंटरनॅशनल ख्यात ख्यातनाम दैवत आहे, जिथं खूप देशातून लोक या ठिकाणी येतात, एकवटतात. परंतु आजचं जर एअरपोर्ट आपण बघितलं तर इतर एअरपोर्टच्या तुलनेमध्ये काहीतरी इतर एअरपोर्टच्या तुलनेत एकदम त्यांच्या टॉयलेट आणि आमचं एअरपोर्ट बरोबरीचं दिसतं आहे टर्मिनल. तर कुठंतरी शासनाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर नाईट लँडिंग असेल किंवा कार्गो सुविधा असतील आणि टर्मिनल मोठी बिल्डिंग असेल तर त्यांनी ते सुरू करायला हवी आहे. आणि गावातील जे लोकांना आश्वासन दिलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी प्रत्येक कुटुंबातील एकाला रोजगार म्हणा किंवा ज्या मूलभूत सुविधा आहे याच्याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु आज रोजीपर्यंत कुठलंही सत्यात काम दिसत नाही.
याचा परिणाम लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर होऊ शकतो का? काही समस्या आहे?
याचा परिणाम याचा परिणाम लोकसभा निवडणुकीच्या माध्यमांवर नक्कीच होईल. लोकप्रतिनिधी जर याकडे लक्ष देत नाही, लोकसभेचे राज्यसभेचे जे खा आमदार साहेब आहे त्यांनी देखील बऱ्याच प्रमाणामध्ये त्यांचा वैयक्तिक निधी वापरलेला आहे, परंतु एअरपोर्टसाठी त्यांच्याकडे काही तशी तरतूद नसते. ते जे काय करायचं असतं ते सरकारनं करायचं राहतं, म्हणून त्याच्यावर थोडासा परिणाम होईल नक्कीच. जे बावीस जानेवारीला राम मंदिरात राममूर्तीची स्थापना होणार आहे याच्यावर परिणाम नक्की होईल, कारण का लोकांनी पॉझिटिव्हली देशाच्या पंतप्रधानांकडे पाहिलेलं आहे आणि त्याचा गुडविल नक्कीच येणाऱ्या लोकसभेला बघायला मिळेल.
राज्यामध्ये जे shiv sena आणि राष्ट्रवादीमध्ये फूट पडलेली आहे तर त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान होईल का?
राज्यामधल्या पडलेल्या फुटीवर लोकसभेवर काही परिणाम होईल असं काही वाटत नाही.
नमस्कार, आपण कासारे गावामध्ये आहोत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या गावाने सर्वपक्षीय नेत्यांना गावबंदी केली होती. नेमकी त्यावेळेस त्यांची काय समस्या होती गावाची आणि आज त्या समस्येमध्ये फरक पडलेला आहे का, आपण गावकऱ्यांकडून जाणून घेऊया. काय सांगाल आपण बोराडेजी?
आजपर्यंत आमच्या तळेगाव पट्टा जो आहे दुष्काळी म्हणून ओळखला जात होता. पन्नास वर्षापासून निळवंडेचं काम चालू होतं. पन्नास वर्षात हे काम झालेलं नाही, परंतु आज त्रेपन्न वर्षानंतर हे पाणी आमच्यापर्यंत आलेलं आहे आणि याच्यामध्ये आमचे आमदार बाळासाहेब थोरात असतील आणि खासदार यांनी मोलाचं सहकार्य करून आज हिवरा खडलेला प्रकल्प आज पूर्णत्वाकडे नेलेला आहे आणि लोकांच्या बांधापर्यंत पाणी आज आलेलं आहे. आणि आम्ही याच्या फक्त आता पाणी आहे हे कॅनॉलने डायरेक्ट लोकांना तळ्यामध्ये दिलेलं आहे, परंतु याचे मेन जे चाऱ्या असतात म्हणजे पूर्ण शेताच्या बांधापर्यंत जाण्यासाठी ज्या चाऱ्या असतात त्या अपूर्ण आहे, त्या लवकरात लवकर या पुढच्या सरकारने करावी यांची आमची अपेक्षा आहे.
तुम्ही समाधानी आहात? आपलं परिचय सांगा, नाव सांगा.
महेंद्र सोनवणे.
आपल्याला काय वाटतं, आज निळवंड्याचे कालव्याचं पाणी आपल्या गावापर्यंत पोहोचलेलं आहे, आपण या बाबतीमध्ये समाधानी आहात काय? खासदारांनी याच्यामध्ये काय अजून केलं पाहिजे?
तसं पाणी आलं पण पूर्णतः समाधानकारक याच्यासाठी नाही की आमचं तळेगाव जो गट आहे आणि आमचं गाव चिंचोली गुरव, पाणी डाव्या कालव्यातनं आलं, परंतु मायबाप जनतेच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत त्या चारीनं जे पाणी जायला पाहिजे ते अद्याप गेलेले नाही, म्हणून समाधान वाटत नाही. पाणी आल्याचा जो आनंद आहे तो तर आहेच आहे, परंतु जे शेतकरी मायबाप जनता आहे यांच्या बांधापर्यंत ते पाणी जायला हवं होतं, त्याचं नियोजनात कुठंतरी खासदार कमी पडले असतील आणि किंवा त्याचं चांगलं नियोजन कसं करता येईल याच्यावर त्यांनी जास्त लक्ष द्यायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि
पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस आजतकनी ज्या गावबंदीचा फलक जो आपण लावला होता गावाने नेत्यांना, पूर्ण महाराष्ट्रभर गाजलं होतं, आपणही त्यावेळेस आपली प्रतिक्रिया दिली होती आणि त्यावेळेस काही तरुणांचे लग्न केवळ दुष्काळ आहेत म्हणून विवाहित अविवाहित होते. आज काय परिस्थिती आहे?
नक्कीच आज चांगली परिस्थिती आहे आणि त्यावेळेच परिस्थिती आम्हाला दुष्काळी म्हणूनच विनवल्या जायचं आणि आज जेव्हा पाण्याचा या ठिकाणी आम्हाला जे स्वप्न जसं पडावं असं अचानक आम्हाला हे पाणी भेटलं किंवा आमच्या तीन पिढ्यांना ते अपेक्षित नव्हतं, त्यांनी ते तीन पिढ्या गेल्या आमच्यावाल्या, तो पन्नास पंचावन्न वर्षाचा जो कालखंड गेला आणि त्याच निमित्ताने मध्ये आपण जे सहकार्य केलं, जे समजा आपल्या माध्यमातून याच्यातून आज इथं पाणी आलं आणि त्याच्यामुळं आज आमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन मुलीवाल्यांचा बदलून गेला आणि त्याच्यामुळे आज आमच्याकडं सोयरिकी घडत आहे, चांगले चांगले मागणी पण मुलांना येत आहे आणि मुलं सेटल होत आहे. तेव्हा जेव्हा तुम्ही आपण जी बातमी दाखवली त्यानंतर तुम्ही आम्हाला देशामध्ये जेव्हा आमचा आवाज पाठवला त्याच्यामुळं आमच्या कृती समितीला आम्हाला आमच्या दोन्ही तिन्ही नेत्यांना ते चांगलंच पाठबळ मिळालं आणि त्याच्यामुळं आज आम्हाला हे दिवस बघायला भेटले. जरी आज बांधाला जरी पाणी गेलं नाही परंतु आमचे वडे वगैरे भरून आज आम्हाला आज तरी सुजलाम सुफलाम आमचंवालं दिसतंय आणि आज आम्ही नक्कीच पाणी जेव्हा आलं तेव्हा आम्ही डीजे लावून त्या पाण्याची वरात काढत आणि आम्ही आनंदाने त्या दिवशी दिवाळी साजरी केली.
निळवंड्याचं पाणी आलेलं आहे दुष्काळी भागामध्ये एकशे ब्याऐंशी गावामध्ये, याचा आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये काय म्हणजे फरक होऊ शकतो?
वास्तविक पाहता माझं गाव निळवंड, हे शेजारचं गाव, हे कसार गाव, हा तळेगाव परिसर, माझ्या गावाहूनच तो डावा कालवा गेलेला आहे. त्यामुळे माझं गाव निळवंड हे सुखी समाधानीच गाव झाले. सर्व गाव, सगळ्या गावामध्ये इथून मागच्या आमच्याकडे टँकरना डाळिंब शेती करत होते, पण आता आमच्या गावाहून पाणी गेलं, आम्ही समाधानकारक आहे. पण मी पुढच्याही पण जे कोणी आमचे आमचे तालुक्याचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात असो, मागचे खासदार असो, आजी माजी ते खासदार असो, कृती समिती सगळ्यांनीच प्र परिश्रम केले, सगळ्यांच्याच परिश्रमाला यश आलं.
आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये विद्यमान खासदार sadashiv lokhande शिवसेनेकडून इच्छुक आहेत, तर आर पी आयचे रामदास आठवलेंनी सुद्धा shirdi lok sabha मतदार मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा प्रकट केलेली आहे. तर माजी खासदार bhausaheb wakchaure सुद्धा शिवसेनेकडून shirdi lok sabha मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आता शिर्डी मतदारसंघातील मतदार कुणावर श्रद्धा दाखवतात आणि कुणाला सबुरीचा संदेश देतात हे बघणं उचित ठरेल. नितीन मिराणे, शिर्डी, Mumbai Tak.